हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण S R T M U Nanded University इथे जे पी एच डीची एंट्रन्स एक्झाम होणार आहे त्याचं ॲडमिट कार्डचे अपडेट आपण आज बघणार आहोत. कधी तुमचे ॲडमिट कार्ड येणार आहे आणि एक्झामची डेट त्यांनी रिलीज केलेली आहे आणि सेंटर वगैरे पण रिलीज केलेले आहे त्यांनी, कोणत्या सिटीमध्ये तुमची एक्झाम होणार आहे, तर ते सगळं जे माहिती आहे ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळं काही डिस्कस करणार आहे. आणि तुम्हाला परीक्षेची तयारी कशी करायची आहे हे राहिलेल्या दिवसात, आता तुमच्याकडे अप्रॉक्सिमेटली एक सोळा दिवस बाकी आहे आजपासून आपण धरलं तर, कारण की सोळा ते सतरा दिवस बाकी आहे. आज पंधरा तारीख आहे आणि अठ्ठावीसला तुमची एक्झाम होणार आहे. तर ते सगळं काही आपण डिस्कस करूया. तर इथे बघू शकता तुम्ही अजून काही जे ॲडमिट कार्डचा अपडेट आहे ते ऑफिशियली नाही आलेलं आहे, बट आपण एक मागच्या वर्षीचा कधी आला होता ते पण बघून घेऊया आणि तुमचा ॲडमिट कार्ड कोणत्या तारखेला येऊ शकतो ते पण बघून घेऊया. तर हे एक नोटिफिकेशन आलं होतं अठ्ठावीस तारखेला, इथे बघू शकता तुम्ही अठ्ठावीस डिसेंबरला हे प्रवेश परीक्षा होणार आहे. तर ते व्यवस्थित आपण एकदा बघून घेऊया. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो की एक्झाम तुमची तुम्हाला कशी द्यायची आहे आणि ॲडमिट कार्ड कधी येऊ शकतात ते सगळं बघून घेऊया आपण. तर बारा डिसेंबरला हे नोटिफिकेशन आलेलं होतं. तर टायमिंग काय आहे, टायमिंग पण बघून घेऊया. इथे बघू शकतात अठ्ठावीस डिसेंबरला हे प्रवेश पूर्व pet दोन हजार चोवीस होणार आहे तुमची, अकरा ते दोनच्या दरम्यान होणार आहे. आता तुमचे दोन पेपर आहे, रिसर्च मेथडॉलॉजी एक आणि तुमचा सब्जेक्ट जे आहे ते एक, असे दोन सेक्शन असतात. तर वेगवेगळ्या टायमिंगमध्ये एक एक तासाचा त्यांना टाइम असणार आहे. फर्स्ट रिसर्च मेथडॉलॉजी जे की सगळ्यांना कॉमन असतो आणि सेकंड ते तुमचा सब्जेक्ट. तर फिफ्टी फिफ्टी मार्काला तुम्हाला ते म्हणजे विचारणार आहे, fifty percent research methodology, fifty percent तुमचा सब्जेक्ट. आणि या परीक्षेचे विद्यापीठ परीक्षेतील तीन जिल्ह्यात आयोजन करण्यात आलेले आहे, म्हणजे तीन जिल्ह्यात तुमचे ही परीक्षा होणार आहे. तर हे नांदेड शहर आहे, इथे आठ जे आहे परीक्षा केंद्र आहे. त्याच्यानंतर हे महाविद्यालयाचे नाव दिलेले आहे. त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यात आणि परभणी जिल्ह्यात असे तीन जिल्हे जे आहेत त्या त्यात जे आहे तुमची परीक्षा होणार आहे. त्याच्यानंतर अठ्ठावीस तारखेला हे एक्झाम होणार आहे. तर हे यामध्ये एवढंच सांगितलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर आता तुमचा ॲडमिट कार्ड कधी येऊ येऊ शकतो ते पण आपण डिस्कस करून घेऊया. त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की रिसर्च मेथडॉलॉजीसाठी S R T M U P H D entrance exam जी होणार आहे तुमच्या अठ्ठावीस तारखेला, तर त्यासाठी ग्लोबल ऑनलाईन मराठी चॅनलने एक कंप्लीट कोर्स लॉन्च केलेला आहे, जे की तुम्हाला डेली लाईव्ह लेक्चर इथे भेटणार आहे. आता तुमचे हे पंधरा दिवसात कसं स्टडी करायचं आहे तर त्यासाठीच उद्यापासून मंडेपासून तुमचे सोमवारपासून न्यू बॅच स्टार्ट होत आहे. तर इथे फिफ्टी पर्सेंट तुम्हाला विचारलं जातं इथून फिफ्टी पर्सेंट. तर सगळं आम्ही टॉपिक वाईज युनिट वाईज तुमचं पूर्ण कव्हर करणार आहोत सिलेबसच्या अकॉर्डिंग. तर यामध्ये टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला देण्यात येणार आहे. तुम्ही हे टेस्ट सिरीज दोन दिवसात एकदम म्हणजे समजून देऊ शकतात आणि तुमचा ह्या टेस्ट सिरीजमुळे भरपूर फायदा होणार आहे. यामधूनच तुम्हाला क्वेश्चन बघायला भेटतील एक्झाममध्ये. त्याच्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह नोट्स पण आहे, एमसीक्यूज क्वेश्चन बँक आम्ही देणार आहे. यामध्ये मराठी आणि इंग्लिश हे दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्हाला स्टडी मटेरियल भेटणार आहे. त्याच्यानंतर लेक्चर पण दोन्ही लँग्वेजमध्ये अवेलेबल आहे. त्याच्यानंतर सातशे नव्याण्णव रुपये याची फक्त फीज आहे. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा तुम्ही कोर्सला जॉईन करण्यासाठी. तर या नंबर व्हॉट्सअपला मेसेज केला तर पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला येऊन जाईल, तुम्ही डायरेक्टली त्या नंबर थ्रू जॉईन होऊ शकता. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्या विषयामध्ये पीएचडी करणार आहे, तुमचा जे कोर सब्जेक्ट आहे, इथे जेवढे सब्जेक्ट दिसत आहे तुम्हाला त्याचे तुम्हाला नोट्स आणि एमसीक्यूज फिफ्टी पर्सेंट इथून पण तुम्हाला विचारला जाणार आहे. तर तुम्हाला दोन दोन्ही पेपरमध्ये सेपरेट पासिंग आहे, तर दोन्हीची सेम स्टडी करायला पाहिजे तुम्ही. आता सेकंड पेपरचा तुम्हाला इथून नोट्स आणि एमसीक्यूज हे सगळं काही आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. त्याच्यानंतर याची जी फीज आहे, हे ट्रिप ट्रिपल नाईन फीज आहे, याची ट्रिपल नाईन फीज आहे. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही जर पेपर वन पेपर टू दोन्ही पण घेतले तर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट पण दिला जातो. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन भेटून जाईल. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला आम्ही म्हणजे गॅरंटी देतो, तुम्हाला जर वीस मार्क पडत असेल तर डेफिनेटली हे पंधरा दिवसात तुमचा पंधरा ते वीस मार्क वाढू शकतात. म्हणजे पन्नास पैकी तुम्हाला जर वीस पंचवीस मार्क पडत असेल, आमचा जो जर तुम्ही कोर्स लावला तर डेफिनेटली तुम्हाला पस्तीस चाळीस, तुम्ही पंचेचाळीस सुद्धा क्रॉस करू शकतात. आम्ही या लेवलचा स्टडी करून तुमच्याकडून घेतो. तुमचे क्रॅश कोर्स वगैरे कंडक्ट केले जाणार आहे. क्रॅश कोर्स पण याच फीजमध्ये इन्क्लूड आहे आणि तुमचा एक्झाम झाल्यानंतर इंटरव्ह्यूला पण आम्ही गाईड करतो. तुम्हाला इंटरव्ह्यूला सुद्धा कसं फेस करायचं आहे, इंटरव्ह्यूला काय काय तुम्हाला तयारी करायची आहे, ते सगळं काही आम्ही गाईड करतो. तर याच फीजमध्ये ते इन्क्लूड असणार आहे. कोर्सला जॉईन करण्यासाठी या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर तुमचा ॲडमिट कार्ड कधी येऊ शकतो ते पण आपण बघून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, आता अठ्ठावीस तारखेला तुमची एक्झाम होणार आहे. तर जनरली एक वीक, एक आठवडा पहिले तुमचे ॲडमिट कार्ड येतात. तर इथे एकवीस किंवा एकवीस किंवा बावीस डिसेंबरला तुमचे ॲडमिट कार्ड येऊ शकतात. तर हे दोन एकवीस किंवा बावीस डिसेंबरला तुमचा एक्झामचा हॉल तिकीट येऊन जाईल. तिथे तुम्हाला डेट, त्याच्यानंतर तुमचा टायमिंग आता बा अकरा ते दोन दिलेले आहे त्यांनी, त्या टायमिंगमध्येच होणार आहे. त्याच्यानंतर सेंटर कोणता असणार आहे तुमचा ते सगळं तुम्हाला त्यावरती येणार आहे. तर अशा प्रकारे एकवीस किंवा बावीसला तुमचा ॲडमिट कार्ड येऊन जाईल आणि अठ्ठावीस तारखेला याची एक्झाम होणार आहे. तर सगळ्यांनी स्टडीला लागा, तुम्हाला ऑल the best सगळ्यांना. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही पण डाऊट असेल तर तुम्ही हे खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकतात. तुम्हाला पीएचडी रिलेटेड काही पण डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. तर अशा प्रकारे आपली अपडेट होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. बरेचसे विद्यार्थी म्हणत होते की ॲडमिट कार्ड कधी येणार आहे, तर ते उद्देश होता याचा की तुमचा कन्फ्युजन दूर करावा. बऱ्याचशा स्टुडंटला बाहेरून येतात स्टुडंट, कारण की लांब लांबचे स्टुडंट असतात, तर त्यांना रिझर्वेशन वगैरे करावं लागतं. तर त्यासाठी एकवीस किंवा बावीस तारखेला तुमचा ॲडमिट कार्ड येऊन जाईल, तुम तुम्हाला समजून जाईल तुमचा सेंटर वगैरे कोणता आहे. तर अशा प्रकारे तुमची एक्झाम अठ्ठावीसला होणार आहे. तर आत्तापासूनच अलर्ट व्हा, स्टडीला लागा. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा स्टडी झालेला आहे, बट रिव्हिजनसाठी त्यांना पाहिजे असेल तर ते पण जॉईन करू शकतात, कारण की रिव्हिजन हे खूप महत्त्वाचं असतं, कारण की तुम्ही स्टडी केलेलं असतं बट कन्फ्यूज होऊन जातात तुम्ही. तर रिव्हिजन हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि लास्ट लास्ट डेला तुम्ही जे म्हणजे एक दहा पंधरा दिवसात जे स्टडी करतात तेच तुमच्या लक्षात राहतो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे कोर्स आपण लॉन्च केलेला आहे, तर लवकरात लवकर जॉईन करा आणि तुमच्या प्रिपरेशनला स्टार्ट करा. आम्ही इंटरव्ह्यू इंटरव्ह्यूला पण तुम्हाला हेल्प करतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया नेक्स्ट.